ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी. हा सप्ताह आपल्यासाठी फार अनुकूल नाहीये, पण प्रतिकूलही नाहीये, म्हणजे वाईटही नाहीये. त्यामुळे समप्रमाणात काही गोष्टी आपल्या मनाप्रमाणे आपण घडवू इच्छित इच्छित होता किंवा आपल्याला त्या मॅनेज करायच्या होत्या, त्याप्रमाणे थोड्या प्रकार पर्सेंटेजमध्ये का होईना पण ते पूर्ण होतील. आपल्याला त्याचं थोडंफार का होईना समाधान लाभणार आहे. आता कुटुंबामध्ये एखादं शुभ कार्य घडण्याची चाहूल ह्या सप्ताहातून सुरू होऊ शकते. नव्या पाहुण्यांचं आगमन होऊ शकतं, नवीन कार्य घडू शकतात. तर त्याची चाहूल यातून मला सुरुवात कदाचित पौर्णिमेच्या आधी, म्हणजे मग पुढे महाळ महिना आहे त्यामुळे कदाचित लोक शुभ कार्य करत नाही किंवा बोलायलाही जात नाहीत, पण तसं काही नाहीये. ज्या गोष्टी चांगल्या घडायच्या त्या शुभ कार्य म्हणजे त्या महाळ महिन्यातच घडणार असेल तर पितरांच्या कृपेने तर त्या महाळ महिन्यातच घडणार. म्हणजे एखादी बोलणी किंवा एखादा प्रपोजल वगैरे, मग चांगल्या गोष्टीच्या सुद्धा त्या असू शकतात. तर वेळ मिळाला तर ते दड दडवू नका, म्हणजे ते मुकू नका, त्या गोष्टीला हुंकू नका, करा, बोला, प्रयत्न सुरुवात तरी कदाचित कमीत कमी त्या म्हाळाच्या आधी तरी करा, जर आल्या तर. आणि म्हाळात आल्या तर तेव्हा करूच नाही असं काही नाही, पण आपण त्याच्यासाठी बोलणी करू शकता, मॅनेजमेंट तरी करू शकता, तयारी तरी करू शकता. तर ती एक चांगली गोष्ट आपल्याला ह्या सप्ताहामध्ये घडू शकते. आता आपल्याला गरज असेल तरच, व्यावसायिकांना गरज असेल तरच कर्ज काढण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जबरदस्ती एखादं कर्ज काढाल तर ते कर्ज मिळेल, आपल्याला कर्ज मिळेल त्याबद्दल काही प्रश्न नाही, पण फेडताना पुन्हा त्रास होऊ शकतो, तर त्याकडे लक्ष द्यायचं आहे. दीर्घकालीन असेल ते कर्ज तर ते हप्त्या हप्त्याने फेडायचं, पण तात्पुरती कुठल्या गोष्टीसाठी जर आपण एखाद्याकडनं उसने पैसे घेत असाल तर ते शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा, घेऊ नका. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहे सोळा आणि सतरा, शुभ अंक आहे सहा आणि रंग आहे आकाशी निळा, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे, जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा, यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.